देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी मराठवाड्यातील एक पवित्र नगरी नंदीग्राम म्हणजे नांदेड, आजचे नांदेड येथे जाऊन एक आदर्श शंखनाद केला. तोही अशोकराव चव्हाणांच्या साक्षीनं. चाल, चरित्र, चेहरा हा भाजपचा किती प्रचंड वेगळा आहे इतर पक्षांपेक्षा, याची ओळख जगाला व्हावी, देशाला व्हावी, महाराष्ट्राला व्हावी, यासाठी या दोघांनी मिळून नांदेडमध्ये जाऊन आदर्श असा शंखनाद केला. आणि याच शंखनादावेळी केलेल्या भाषणामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा म्हणाले की जर खरोखर ऑपरेशन सिंदूर म्हणजे ज्यावेळी झालं आणि यावेळी जर बाळासाहेब हयात असते तर बाळासाहेबांनी नरेंद्र मोदींची गळाभेट घेतली असती, असं हे अमित शहा म्हणाले. बाळासाहेब जर हयात असते ना शहाजी, तर त्यांनी गळाभेट घेण्याचं तर दूर सोडा, ते म्हणाले असते, कमळाबाई तू काँग्रेसमधली आदर्श कचरा कुंडी, आदर्श दुर्गंधीयुक्त कचरा भरून घेतेस, तू किती फुगली, बेडकानी किती फुगलं तर त्या बेडकाचा बैल होणार नाही बाई, अशी कचरा दुर्गंधी खाऊ नको, असं बाळासाहेबांनी नक्की सुनावलं असतं. आणि त्यांनी या देवेंद्र फडणवीसांनाही सोडलं नसतं. अरे तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्हाला एवढंच आदर्शचं तीर्थ आवडत होतं तर त्याला पक्षात घ्यायची काय गरज होती? तुमच्या शेजारी अजित दादा बसलेलेच आहेत ना, त्यांच्या धरणातलं थोडं थोडं रोज जर तीर्थ घेतलं असतं तर या आदर्शाची म्हणजे पक्ष आदर्श असा अशोकराव चव्हाणांना पक्षात घेण्याची काही गरज पडली नसती तुम्हाला. म्हणजे बाळासाहेब असते ना तर अशा पद्धतीनं त्यांनी कालच्या कार्यक्रमाचं विश्लेषण केलं असतं आणि म्हणाले असते, कधी कधी असं वाटतंय आता कमळाबाईला सत्तेचा जरा जास्तीचा माज आलाय, माज, कारण ती ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स याचा गैरवापर करते ना, लोकांच्या घरावर दरोडे टाकते. बाई तुला लेकरं होत नाहीत म्हणून लोकांची लेकरं पळू नको, असं सुद्धा म्हणाले असते की नसते. आणि म्हणाले असते तिला आता त्या कमळाबाईला असं वाटतंय की मी आता मोठी झाली आहे, अहो, पक्ष जर फोडला असता आणि ही कमळाबाई काय, अमित शहाच काय, हे देवेंद्र फडणवीसच काय, त्यांनी एकनाथ शिंदेच काय, असे अशा पद्धतीने सोलपटले असते. ते म्हणाले असते, अरे भाजपनं कमळाबाई तू एवढी लाज कशी सोडू शकते? सत्तेच्या विचार सोडून सत्तेच्या मागं धावणं कमळाबाई हे बरं नव्हे. म्हणून ते म्हणाले होते की मी शिवसैनिकांना नेहमी सांगतो, अरे विचार सोडून सत्तेच्या मागं धावणं चुकीचं आहे. सिद्धांत गेला, आत्मा गेला. म्हणून कधीही चुकीच्या मार्गानं सत्ता, आणि हे भाजपचं जे कमळ आहे ना, ते भाजपचं कमळ हे सत्तेचं पाणी मिळालं तरच फुलतं, नाही तर ते कुजतं, ते कोमेजतं, असं बाळासाहेब म्हणाले होते. बाळासाहेब असंही म्हणाले असते, अरे ही कमळाबाई म्हणजे निव्वळ ढोंग आहे. अरे देशामधलं हिंदुत्व, ते विचार, हिंदुत्वाचे विचार टिकावेत म्हणून आम्ही तिला ह्याला धरलं करंगळीला. तिने तर आमच्या घरावरच दरोडा घातला. तिला ओसरी दिली तर तिने आम्हाला म्हणजे तिने सगळं घरदारच धुवून नेलं, असंही म्हणाले असते ना. ते म्हणाले असते, अरे कमळाबाई ढोंग आहे ढोंग, ज्या ज्या हिंदुत्वासाठी आम्ही तिला खांदा दिला ना, तीच सर्वात मोठी भाजपा आज हिंदुत्वाची मारेकरी आहे, असं बाळासाहेब बोलले असते. का बाळासाहेब असंही म्हणाले असते, अरे ती लहान आहे रे, आणि लहान्यानं घरातल्याचं मोठ्याचं ऐकायचं असतं. आणि बाळासाहेबांनी म्हणजे कुणालाच सोडलं नसतं. ते म्हणाले असते, अरे कुठे ते मारेकरी. म्हणजे जर बाळासाहेब हयात असते ना, तर एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो, बाळासाहेब जर हयात असते ना, राज ठाकरेंनी जे प्रश्न उपस्थित केले आणि उद्धव ठाकरेंनी जे प्रश्न उपस्थित केलेत तेच प्रश्न बाळासाहेब हयात असते ना तर ते पुढे आले असते. म्हणजे अगदी सगळेच, म्हणजे निवडणूक आयोग त्याच्यावर बोलताना बाळासाहेब म्हणाले असते, अरे काय ती बटीक आहे का काय, बटीक म्हणाले असते ते. निवडणूक आयोगाला जर असा निकाल आला असता तर ते म्हणाले असते, आणि मतदानाची चोरी जर करायची, अरे ते म्हणले असते, अरे असे वेगळा धंदा करा ना, काही राजकारण कशाला करता म्हणाले असते, लोकांची मतं कशाला चोरता. धर्माच्या बाबतीत सुद्धा त्यांचा धर्म असा मताची भीक मागण्याकरता नव्हता, त्यांचा कटोरा घेऊन म्हणजे, आणि सैनिकाच्या नावावर सुद्धा त्यांनी मतदान मागताना सुद्धा त्यांनी अरे काय म्हणले असते ते, जसे शरद पवारला मैद्याचं पोतं म्हणायचे बघा, काय काय मैद्याचं पोतं रे.
म्हणजे पण ते म्हणाले असते, ते जर लष्करी वेशामधल्या मोदींना जर पाहिलं असतं ते म्हणाले असते, अरे काय ही शोभा, हा काय हे ढोंग, काय लावले हे. म्हणजे बाळासाहेबांनी म्हणजे युद्धजन्य परिस्थिती असेल, निवडणूक आयोग असेल, धर्माचा चाललेला बाजार असेल, कुंभमेळ्याचा जो काही कुंभमेळ्यामध्ये जे काही प्रश्न निर्माण झाले ते असतील, अशा सर्वांवर जे भाष्य केलं असतं ना, याचं प्रतिबिंब म्हणजे जर बघायचं असेल तर तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जे काही प्रश्न भाजपाच्या संदर्भात निर्माण केलेत, उभे केलेत, तेच बाळासाहेब असते तर तेच त्यांनी मांडले असते. याविषयी आपलं काय मत आहे? का बाळासाहेबांनी वेगळ्या पद्धतीने यांना धुतलं असतं का वेगळ्या पद्धतीने यांच्यावर टीका केली असती, ती कशी केली असती? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.